बुधवार दिनांक 15 ऑगस्टपासून तळ्यातील भैरवनाथ मंदिरात श्रावण महिन्यात हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली असून हरिभक्तपरायण सिन्नरभूषण त्र्यंबकबाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली मळहद्द व मापरवाडी शिवारातील पंचमंडळांतर्फे आयोजित या सप्ताहाचे हे 59वे वर्ष असून या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण महिन्यात सालाबादप्रमाणे यंदाही तळ्यातील भैरवनाथ महाराज मंदिरात हरिनाम सप्ताहाची सुरुवात बुधवार दिनांक 15 ऑगस्टपासून सुरू झाली असून या काळात संपन्न होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांबाबत हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांनी माहिती दिली.
जागृत दैवत असलेले भैरवनाथ महाराज तळ्यामध्ये जवळजवळ आज 59 वर्षाला सुरुवात करीत आहोत आम्ही सप्त्या, हरिनाम सप्त्याकरता. हा सप्ताह सर्व महाराष्ट्रात गाजलेला आहे आणि या सप्त्यामध्ये आम्ही मळेकरी गावातली मंडळी सगळी येऊन या सप्त्याकरता मदत करतात आणि मदत एकदम म्हणजे निराशाप्रमाणे मदत करतात आणि सगळ्या लोकांना तळ्यातील भैरवनाथ म्हणजे सर्व लोकांना प्रेमी भक्तीना भक्तिभावाने त्यांचं भजन करतात. आणि हे सिन्नरपासून 4 किलोमीटर असलेल्या तळ्यातील भैरवनाथ महाराज या 9 दिवसात, यावर्षी 9 दिवस सप्ताह आहे, या 9 दिवसामध्ये पायी पायी येतात, कोणी गाड्याने येतं, कोणी एसटीने येतं, कोणी रिक्षाने येतं, कोणी टॅक्सीने येते आणि कोणी पायी पायी येतात. आणि हे सर्व लोक भक्तिभावाने इथं सेवा करतात. आणि सेवा करून नंतर काय होतं माहिती आहे का तुम्हाला? 9 दिवस 9व्या दिवशी यावर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्या महाप्रसादाच्या आधी 9 ते 11 हरिभक्त परायण किशोर महाराज खरात यांचं 9 ते 11 कीर्तन होणार आहे. त्यानंतर 11 ते 4-5 वाजेपर्यंत महाप्रसाद होणार आहे. सर्व लोकांना आवाहन करतो मी का आपण सर्व लोक महाप्रसादाला या आणि भैरवनाथाचं दर्शन घ्या. दर्शन घेतल्यानंतर आपल्याला वर्षभर आनंदात जातंय असं मी सर्वांना शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो.
यानंतर शुक्रवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी होणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा आनंद मेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती ज्येष्ठ नागरिक मूष गोळेसर यांनी दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शुक्रवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचा आनंद मेळा तळ्यातील भैरवनाथ मंदिरामध्ये आयोजित केलेला आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला स्थापन होऊन 25 वर्ष झालेले आहे. या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघाचा आनंद मेळावा, वनभोजन आणि विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. लायन्स क्लबतर्फे संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात लिंबू, चमचा लिंबू आणि बादलीत बॉल टाकणे, नंतर म्हातारा माणसासाठी पिशवीमध्ये बंद केलेल्या धान्य आणि मसाल्याचे पदार्थ ओळखणे, सासू सुनाच्या स्पर्धा अशा विविध गमतीदार स्पर्धा होणार आहे. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने आनंद मेळ्यासाठी तळ्याच्या भैरवनाथ मंदिरात 11 वाजता आपले जेवणाचे डबे घेऊन हजर राहावे ही विनंती.